ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. पुण्यामधील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, वय वर्ष 23 असं या सराईत गुंडाचं नाव आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. लांबोटी जवळ पुणे गुन्हे शाखेनं या संदर्भातली कारवाई केलेली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं या आरोपीचं नाव असून त्याचं वय अवघं 23 वर्ष, मात्र त्याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे हे दाखल आहेत अशी माहिती मिळते. तर पुण्यातील एका सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलाय. सोलापुरातल्या लांबोटी इथे पुणे गुन्हे शाखेनं ही कारवाई केल्याची माहिती मिळतेय. 23 वर्षाच्या या गुंडावर आता त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. त्याच्यावर पुणे पोलिसात अनेक गंभीर गुन्हे सुद्धा दाखल असल्याची माहिती आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख याचा एन्काउंटर झालेला आहे सोलापुरात. पुण्यामधील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलाय. सोलापुरातल्या लांबोटी इथल्या जवळच्या परिसरामध्ये पुणे गुन्हे शाखेनं या संदर्भातली कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं त्याचं नाव आहे. शाहरुखचं वय हे 23 असल्याची माहिती आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख याच्यावर पुणे पोलिसात विविध भागामध्ये विविध गुन्हे हे दाखल होते आणि गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर पुण्यातल्या पोलिसांचं हे पथक त्याच्या मागावर होतं आणि हा सगळा तपास सुरू असतानाच, ही कारवाई सुरू असतानाच पुण्यातील सराईत गुंडाचा आता सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलाय. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अट्टी शेख याच्यावर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल आहेत. याच गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवर अनेक दिवसांपासून आरोपीच्या शोधात पोलिसांचं पथक होतं. त्याच्या मागावर पोलीस शोध घेत होते. मात्र आता सोलापुरात असा एन्काउंटर झाल्याची माहिती मिळतेय. आरोपीचा फोटो सुद्धा हाती लागलेला आहे. हाच तो गुंड आहे ज्याचा एन्काउंटर सोलापुरात झालेला आहे. पुण्यातील हा सराईत गुंड ज्याचा एन्काउंटर सोलापुरात पोलिसांनी केलाय. सोलापुरातल्या लांबोटी या भागामध्ये जवळच्याच परिसरामध्ये पुणे गुन्हे शाखेनं या संदर्भातली कारवाई केली. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं या आरोपीचं नाव, वयवर्ष 23 आणि मग तरी सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्या नावावर आणि या संदर्भात पुण्याच्या पोलिसांच्या पथकानं ही मोठी कारवाई केली.
पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. एक मोठी बातमी आहे. सोलापुरातल्या लांबोटीजवळ पुणे गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. सौरभ वाघमारे आपल्यासोबत आहेत. अधिकची ताजी घडामोड या सगळ्या संदर्भातली त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सौरभ, पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात पोलिसांनी एन्काउंटर केला, या सगळ्या संदर्भात काय अधिकची माहिती?
जर पाहायचं म्हणलं तर सराईत गुन्हेगार पुणे हडपसर महम्मदवाडी परिसरातील सराईत गुन्हेगार अट्टी रहमान शेख उर्फ अट्टी रहमान शेख, शाहरुख शेख जे त्याचं मूळ नाव आहे, त्याला जे आहे ते मोहोळ पोलीस आणि पुण्याचे जे पोलिसांचं विशेष पथक होतं त्यांनी आज दुपारी म्हणजे आज पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान त्याचा राहत्या घरात घुसून जो आहे लांबोटी परिसरात त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे. जर दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर सोलापुरातील शासकीय रुग्णालयात जी आहे त्याची बॉडी आणण्यात आलेली आहे. शाहरुखचे नातेवाईक हे देखील सोलापूर शासकीय रुग्णालयात आलेले आहेत. शाहरुख वरती साधारणतः 15 गुन्हे होते आणि पोलीस त्याचा अनेक दिवसांपासून जे आहेत ते शोध घेत होते. जो पोलिसांच्या जाळ्यात शाहरुख अडकला असं म्हणावं लागेल, कारण अनेक दिवसापासून पुणे पोलीस असेल शाहरुखचा शोध घेत होते. शाहरुख वरती मोक्का अंतर्गत देखील गुन्हा दाखल झाला होता, त्यामुळे एक सराईत गुन्हेगार म्हणून शाहरुख जो आहे तो नावाजलेला होता. शाहरुख अनेक ठिकाणी जे आहे की पुण्यात दहशत माजवण्याचा देखील शाहरुख जो आहे तो प्रयत्न करायचा आणि अशा अनेक गुन्ह्यांमध्ये शाहरुखचं नाव होतं आणि याच गुन्ह्याअंतर्गत आज पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान पुणे पोलिसांच्या पथकाने तसेच मोहोळ पोलिसांच्या पथकाने जे आहे शाहरुखचा त्याच्या लांबोटी परिसरातील चंदन नगर भागात ज्या घरात तो मागील काही दिवसापासून राहत होता त्या घरात घुसून त्याचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.